Hi friends, welcome to my mini vlog. आज माझा आणि माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळं आज मी पनीर बिर्याणी बनवत आहे. चला तर मी तयारी दाखवते तुम्हाला.
उपवास आहे उद्या म्हणायचं. अहो दाजी बाराच्या पुढे गेलं तर आम्हाला उपाशी राह-
पनीर बिर्याणीसाठी आपण घेतलंय टोमॅटो, कांदा, खडे मसाले, पनीर, गाजर, वाटाणा, अद्रक, लसूण, पुदिना ह्याची पेस्ट, तेल.
अहो ती मी आली की सारखी जवळ पण येत नाही. ती तिकडं म्हणजे ती
तेल तेल तापले, आपण हे खडा मसाले टाकूया. हा बारीक चिरलेला उभा कांदा. दम पुलाव करण्यासाठी आपल्याला आधी तांदूळ शिजवून घ्यावा लागेल. त्याच्यामुळं मी घेतले पाणी कुकरमध्ये, त्याच्यात लवंग मिरं टाकलेले आहे. आता ह्याच्यात तांदूळ सोडून आपल्याला नव्वद टक्के तांदूळ शिजवून घ्यावा लागतो.
हे माऊलीला उद्या खराब आहे त्यांचा.
आता आपण टोमॅटो टाकले, अद्रक लसणाची पेस्ट टाकली.
मला बनवायला
आता
ए लाथ मार नको, पाया पड लवकर.
हळद,
पाया पड.
आमचा मसाला घरचा घाटी मसाला आणि हा पुलाव मसाला, हे मसाले एवढे टाकून घेऊया.
म्हणून म्हणलं तरी होत आहे ना तुला तिथनं घराचा उपास करू नको, खा आणि रात्री.
भाजी धुवून घेतली आपण,
काय माहिती. काय माहिती काय खाऊन झाले सगळं काय सकाळचा नाश्ता रागावली बनवलं नाव.
पसरून ठेवलं ना बरोबर वाटतो.
फोन आला तिथे फोन.
चाकू कुठे आहे का?
ए प्रियांका बघ घेतो ना चाकू बाळा. पुदिना,
काय नाही, दरवाजा उघडा तर कोणीतरी लागल.
लाव बरं ते.
ती स्वतःच दरवाजा लावते.
झाली की बिर्याणी.
येण्यासाठी हे
रस्त्यामध्ये लय हुशार झाला आता.
कोलगेट लावलं.
मला म्हणते फाउंडेशन लावून आलाय.
सोन्या
काय केला तू? इकडे.
तरी कर ना.
मी काय करू मला?
वर वर धर ना.
त्यामुळे
रडशिया.
कोरेटसाठी वरून पुदिना.
श्रेयाला केक घेऊन येऊ आपण काय रे?
मम्मी काय अगं?
आम्ही केक घेऊन येतो ना.
अगं हे काय केलं ग? श्रेया, कोणी काय केलं सांग.
काकांनी.
वर बघ. तिला मोबाईल द्या बरं.
कुठं चालली?